bhiwandi तालुक्यातील वडपे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच अनंता बंधू पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याने आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुधाकर सोनावणे व ग्रामसेवक भालचंद्र दत्तात्रय पवार यांच्या खास उपस्थितीत बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय वडपे येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी प्रेमनाथ बाळाराम वडोलकर यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित सरपंचपदी प्रेमनाथ वडोलकर यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उपसरपंच रुपेश बालाराम सेलार, शशिकला सुनील पाटील, प्रतीक्षा प्रदीप गायकवाड, कविता नवनाथ सोंगाल, प्रमोद दत्तू सापटे, संजना संतोष रावते, तृप्ती नितीन पाटील, वरिष्ठ लिपिक प्रमोद शांताराम पाटील, मंगेश शांताराम गायकवाड, मनेश सोंगाड आदी ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व कर्मचारी, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
ग्रामपंचायत वर वडपे सरपंच पदाकरिता एकच नामनिर्देशन पत्र श्री प्रेमनाथ बाळाराम वडोलकर यांचं प्राप्त असल्याने मी अध्यक्ष अधिकारी या नात्याने त्यांना सरपंच पदाकरिता बिनविरोध निवडून आल्याचे या ठिकाणी जाहीर करीत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, इथंच घ्या.
दोन हजार पाच तर दोन हजार एकवीस वीस एकवीस ह्या ग्रामपंचायतचा विकास विकास करण्यासाठी सगळे नागरिक, ते मग जनार्दन भोईर असतील, चंद्रकांत डोंगरे असतील, भरत पाटील असतील, सुदाम पाटील असतील, सुनील पाटील असतील आणि सर्वच नागरिक त्यावेळेस त्यांच्यावर विश्वास ठेवून दोन हजार पाचला त्या विकासाप्रमाणे त्यांनी काम केलं, म्हणून त्यांना पुन्हा आम्ही दोन हजार एकवीस परत त्यांना निवडून दिले आणि त्या विका विकासाला त्यांनी तरा जाऊन दिला नाही, या विश्वासाला तरा जाऊन दिला नाही, विकास करत राहिले. आता शशिकला सुनील पाटील त्यांनी काम केलं म्हणून अनंता पाटलाला वाटलं का मी यांच्याशिवाय चांगलं काम करावं, म्हणून अनंता पाटलांनी चांगलं काम केलं. आता प्रेमनाथ बाळाराम वरोळकर यांना वाटतंय, त्यांना स्वतःला आता अशी भीती झालेली आहे का आता मी काम कसं करू, पण तुमच्या बा पाठीशी दोन माजी सरपंच होऊन गेले ते आणि पूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. तुम्ही अजून जोमाने त्यांच्यापेक्षा जास्ती काम कराल आणि या गावचा विकासच संपवून टाकाल असं काम कराल अशी मला वाटतंय. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, कुठलाही काम बाकी ठेवणार नाही असे आमचे प्रेमनाथ वरवळकर. तुम्हाला माझ्या ठाणे जिल्हा आर पी आयच्या वतीने आणि माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो.